नमस्कार, मी ओमकार, मुंबई तकमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. आज व्हिडिओ सुरुवात करताना तुम्ही म्हणत असाल की ओमकार हा कोणत्या गाडीमध्ये बसलाय आणि काय ही सगळी अवस्था झाली. तर आजची स्टोरी समजून घेण्याआधी मला असं वाटतं आपल्याला या गाडीचं वर्णनही समजून घेतलं पाहिजे आणि ते यासाठी समजून घेतलं पाहिजे की धूळ बसली आहेत, काचा तुटल्यात, दरवाजे नक्की ऑपरेट होत आहेत की नाही याची परिस्थिती नाही, त्यानंतर पालापाचोळा पडला आहे, सीट्स तुटलेले आहेत आणि महत्त्वाचं मटेरियल आतलं सगळं काढून नेलेलं आहे. त्यापेक्षा पुढचं काय तर गाडीला चाकच नाही आहेत. त्यामुळे ज्यासाठी मूळ या वाहनाचा सगळा जे बनवण्यात आलं त्यातलं इथं आता काहीच होणं शक्य नाही आहे. हे वर्णन यासाठी दिलं की आत्ताच्या सरकारची अवस्था तशीच आहे की काय हे बोलायला वाव आहे, तो यासाठी आहे. मी आता पुण्यातल्या कलेक्टर ऑफिसच्या बाजूच्या मैदानात आलो आहे आणि इथं काय सुरू आहे तर इथं सगळी ज्या पोरांच्या आता मेन्सचा अभ्यास करायचा ज्या पोरांना, ती एम पी एस सीची पोरं इथं आंदोलनाला बसलीत. पुण्यात आपण वेगवेगळ्या राज्यातून ही सगळी, वेगवेगळ्या राज्यातल्या भागातून ही सगळी येतात, जिल्ह्यांमधून तालुक्यातून इथे येतात पुण्यात. पुणे हे स्पर्धा परीक्षांचं आता हब मानलं जातं आणि तिथं सध्या काय सुरू आहे तर यालाच विचारू. हे मित्रा, काय करतोयस?
राज्यसेवा करतोय सर.
काय करतो?
राज्यसेवा राज्यसेवा कंबाईन दोन्ही.
उन्हात बसून वाचून कसली आली राज्यसेवा?
सर आता काय करणार, आंदोलनाला तर यावं लागतंय आपले हक्क मागण्यासाठी. मग त्याच्यानंतर वेळ पण वाया घालू शकत नाही, कारण दहा दिवसांवरती परीक्षा आहे मेन्सची. मी तर मेन्स मेन्स क्वालिफाय असल्यामुळे तयारी तर करावीच लागते सोबतच. त्यामुळे वेळ वेळ वाया नाही घालवायचा आहे म्हणून दोन्ही पण कामं आपण एक इथे करायचा प्रयत्न करतो.
कुठला आहेस तू?
मूळ का? मूळ पालघर.
पालघरचा आहे.
हां,
आणि कधी कधीपासून प्रयत्न करतोयस तू आता?
मी तेवीसपासून करतो आहे, तेवीसपासून.
दोन वर्ष झाली तुला, बरोबर. घरी काय आहे तुझ्या, बागा आहेत आंब्याच्या की काय, म्हणजे शेती वगैरे?
नाही, काही नाही, फक्त वडील प्रायव्हेट नोकरी करतात फक्त, बाकी काय नाही.
काय वाचतोयस तू? विष्णुशास्त्री, विष्णुशास्त्री कृष्णशास्त्री चिपळूणकर, ओके, त्यांचा इतिहास वाचतोयस तू?
समाजसुधारक.
समाज सुधारक वाचतो
हां, जसं रिव्हिजन करतो, बाकी काय.
बघा. काय म्हणणं आहे पोरांचं? आंदोलन आंदोलन आंदोलन. राज्यसेवा मुख्य परीक्षा पंचेचाळीस दिवस पुढे ढकला, कंबाईन दोन हजार चोवीस पी एस I S T आयच्या, त्यानंतर ए एस ओ एस आरच्या ज्या जागा आहेत त्या वाढ कराय करायच्यात आणि या सगळ्या संदर्भात एम पी एस सीच्या पोरांनी राज्यभरात आंदोलन पुकारलं. कुठून आलास मित्रा?
मी राज्यसेवा मेन्सचा विद्यार्थी आहे आणि कंबाईनचा पण मेन्सचा विद्यार्थी आहे.
प्रिलिम्स क्लिअर झाली?
प्रिलिम्स क्लिअर झालेले आहे, म्हणजे लाखातून हजारात आलेलो आहे. हां, आणि इथं आयोगाच्या एका चुक आयोगाच्या चुकीमुळे इथं विद्यार्थी बसलेत. आयोगा आयोगाकडून एस सी बी सी आरक्षण जे शासनाने दिलं ते फॉर्ममध्ये भरताना आयोगाने स्पष्टपणे मराठा समाजाच्या मुलांना सांगितलं नाही की तुम्ही एस सी बी सीच करा. तुम्ही त्या आयोगाने काय सांगितलं, तुम्ही ई डब्ल्यू एस पण ठेवू शकता आणि एस सी बी सी ठेवू शकता. आता आयोगातील तज्ज्ञ लोकांना एवढं कळालं नाही का एक कुठले तरी एका कुठल्या तरी कॅटेगरीतल्या लोकांना एकच आंदोलन, एकच कुठल्या तरी विद्यार्थ्यांना फॉर्म भरताना एकाच कॅटेगरीतून भरावा लागतो. तर आमचं पहिल्यांदा ई डब्ल्यू एसमधून फॉर्म भरून घेतलं, नंतर लिंक ओपन केली, नंतर एस सी बी सीमधून फॉर्म भरून घेतलं. आम्ही S C B C tick करून सुद्धा तिथं फॉर्ममध्ये मेन्स आमच्या फॉर्ममध्ये ई डब्ल्यू एस दाखवत होता आणि ह्यात आहे का आमचा आता हे आयोगाने स्वतःहून बदललेलं नाही, हे आम्ही स्वतः आयोगाला सांगितलेत मेल करू हे करू, आमच्या आमच्या एका एका मेलला पंधरा पंधरा दिवस त्यांनी उशीर रिप्लाय दिला आणि जस्ट रिफ्रेश एवढा फक्त आहे. आणि आयोगाने स्वतःहून तीनशे आठ स्वतःहून दोनदा रिवाईज रिझल्ट लावलेला आहे राज्यसेवा मेन्सचा. आतापर्यंत या इतिहासात कधीतरी डबल रिवाईज रिझल्ट झालेला नाही. म्हणजे ह्यात आयोगाची चूक आहे की नाही हे स्पष्ट होते. आणि ह्याच्यामुळे जवळजवळ मराठा समाजातील असतील, ई डब्ल्यू एस समाजात असतील, सर्व विद्यार्थ्यांना हे त्रास होत आहे. आणि ह्या ह्या राज्यसेवेच्या ॲडवरती जवळजवळ अकरा ते बारा केसेस पडलेले आहेत. आय अजून सुद्धा एक S C B C to O B C link चालू करा म्हणून संभाजीनगर मॅटने आयोगाला सांगितलेलं आहे, आदेश दिला, ते ते सुद्धा आयोगाने ते अध्यक्षांनी मान्य केलेलं नाही, आयोगाने सुरू केलेलं नाही. आज म्हणजे नैसर्गिक
काय नैसर्गिक नाही इक्वल जस्टिस. काय वाचतोस आज? पॉलिटिक्स मेन्सचं पुस्तक आहे हे. एम पी एस सी राज्यसेवा भाग दोन पॉलिटिक्सचं पुस्तक आहे, वाचत बसलाय का आता आता पर्याय नाही पोरांसमोर. अर्थात मी मागच्या वेळी सुद्धा पोरांचं आंदोलन कव्हर केलं होतं. एक अगदी मला असं वाटतं की मागच्या आठवड्यातच साधारण मुलांच्या काय मागण्यात काय नाही तुमच्यापर्यंत घेऊन आलो होतो. आत्ता ज्यावेळी मला सगळ्यांशी बोलायचं आहे त्याच्या आधी पार्श्वभूमी समजून घेऊ. आयोगाने याच्यात नोटिफिकेशन काढले होते का? तर होते. त्यानंतर आयोगाचा जो या सगळ्यामधून आता घोळ झाला आहे की ई डब्ल्यू एस आणि ए सी बी सी दोन्हीमधले एकाच क्रायटेरियात तुम्हाला अप्लाय करावं लागतं, त्याच्यामध्ये आणखी गडबड झाली. त्यानंतर सगळ्या रिझल्ट रिवाईज करून परत अठ्ठावीस तारखेला लावला. सो पहिल्या आठवड्यात जी पोरं क्वालिफायच नव्हती ती अठ्ठावीस तारखेला मात्र या सगळ्यामध्ये क्वालिफाय झाली. अभ्यास त्यांचा झालेला नाही. आता त्यांचं काय म्हणणं आहे, आम्हाला दिवस वाढवून द्या, किमान अभ्यास तरी ते करता आला पाहिजे. आणि म्हणून हे सगळं मागण्यांचं बघ इथे राज्यसेवा मुख्य परीक्षा पंचेचाळीस दिवस पुढे ढकला असं हे सगळं मागण्यांचं इथलं पत्र आहे. नक्की काय आणखी यांचं म्हणणं आहे? तिकडेही विद्यार्थी बसलेत, इकडे विद्यार्थी बसलेत. मित्रा, काय डॉक्युमेंट कसले घेऊन आलास?
डॉक्युमेंट म्हणजे हे बघा, आता आम्ही सगळं class one class one class टूचं preparation करतो एक्झामचं. असं काही ग्रुप सी ग्रुप डी असा नाही आहे. त्यामुळे आम्हाला सवय आहे, आम्ही सगळ्या गोष्टी फॅक्ट आणि फिगर्सवरच बोलतो. असं आलतू फालतू किंवा असं काही बोलणार.
ते काय आणलं मला जर दाखवतो, अगदी हायलाईट वगैरे केलंय.
आमच्या दोन मागण्या आहेत. हां, आमच्या दोन मागण्या आहेत. पहिली मागणी आहे ऑब्जेक्टिव्ह पॅटर्नची ही शेवटची एक्झाम आहे, त्यामुळं ते हां हां त्यामुळं डिस्क्रिप्टिव्ह होणार आहे.
बरोबर. त्यानंतर डिस्क्रिप्टिव्ह होणार तो.
त्यामुळं कायदेशीर आणि तांत्रिक त्रुटी दूर करून पंचेचाळीस दिवस पुढे ढकला आणि त्या कालावधीत ह्या सगळ्या प्रॉब्लेम सॉल्व्ह करा. का तर जर हे केलं नाही तर हे ह्या ॲडसारखं असं अडकून राहतं. दोन हजार एकोणीसचं जॉईनिंग आले दोन हजार चोवीसला, याच्यासाठीच ऑलरेडी आमचं तीस बत्तीस वय आहे, त्यात सहा वर्ष आम्ही जॉईनिंगमध्ये घालवणार का? हा त्यांचा प्रशासकीय प्रॉब्लेम आहे, आमच्याकडून काहीच चूक नाही आहे, तर आम्हाला ह्याची शिक्षा का? दुसरं म्हणजे पहिला रिझल्ट लावला बारा मार्चला, दुसरा रिझल्ट लावला एकोणतीस मार्चला. बारा मार्चला रिझल्ट लावल्यानंतर मुलांनी त्यांच्या आयोगाची चुकी चुका ज्या होत्या त्रुटी ते न्यायालयीन प्रक्रिये थ्रू त्यांना लक्षात आणून दिल्या, त्यामुळं तर ॲक्सेप्ट केली ना चूक. मग ह्या विद्यार्थ्यांना हां हां ह्या विद्यार्थ्यांना वेगळा न्याय, एकोणतीस तारखेच्या विद्यार्थ्यांना वेगळा न्याय, असं कसं टाईम कमी जास्त होतोय ना.
त्यानंतर आरक्षण लागलं त्यामध्ये आणि मग ते एकोणतीस तारखेला
त्याच्यानंतर परत दहा बारा दिवस आम्ही फक्त फॉर्म भरायला घालवले. हे तुम्हाला दिसत असेल, आम्ही ऐंशी नव्वद कॉल फक्त कॉल हिस्ट्री दिसत असेल ही बघा, एका मुलाची कॉल आहेत, हे असे दहा जणांचे नाही आहेत. कॉल हिस्ट्री बघा किती जण किती वेळा कॉल केलेत आम्ही. आणि एम पी एस सीने हेल्पलाईन दिली ठीक आहे, पण जर हेल्पलाईनला जर रिप्लाय आम्हाला, हे बघा बावीस बावीस तारखेला मेल केला आहे, रिप्लाय आला आहे कधी तारखेला, नऊ एप नऊ एप्रिलला. आणि रिप्लाय काय आला आहे बघा, kindly refresh and try again. ह्याच्यात सगळ्यांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात का?
मग मग किती वेळा रिफ्रेश केलं?
किती वेळा म्हणजे तीन तीन वेळा वाजता पहाटे आम्ही फॉर्म ओपन होतोय का, लॉग इन होतोय का हे बघत बसलोय. दहा दिवस आम्ही शेवटच्या म्हणजे तीस दिवस चाळीस दिवस काय असतील ते त्याच्यात फॉर्म भरायला घालवणार का अभ्यास करणार? शेवटच्या आमच्या आयुष्यातली एक्झाम आहे. आणि हे बघा दुसरं म्हणजे प्रत्येक वर्षी एक्झामचा काहीतरी गॅप असतो का, तर पूर्वपरीक्षेचा निकाल आणि मुद मु पूर्वपरीक्षेचा निकाल आणि मुख्य परीक्षा कोणत्या वेळात होते. आत्तापर्यंतचं जे रेकॉर्ड आहे तर ते आम्ही सगळं घेऊन आलो आहे. असं काय फॅक्ट अँड फिगरवर म्हणजे असं खोटं काय असं काहीच होणार नाही आहे. तुम्हाला दाखवतो दोन सेकंद थोडंसं. हे सगळं. आणि हे बघा
हे तुमचा पत्रव्यवहार वगैरे तुम्ही केलं ना,
अठरा मार्चपासून आम्ही सांगतोय की बाबा तुमच्या चूक होणार आहेत. अठरा मार्च, सत्तावीस मार्च, त्याच्यानंतर त्यांनी एकोणतीस मार्चला रिझल्ट लावला रिवाईज, एक एप्रिल कंटिन्यू आयोगाशी चार एप्रिल. जर ते म्हणले
तो सतत पत्रव्यवहार तुमचा झाला आहे, तुम्ही आयोगाशी बोलता पण आहेत. बरं, ती वेबसाईट फायनली रिफ्रेश झाली, काय झालं त्याचं?
फायनली त्यांनी काहीतरी करून काहीतरी करून असं शेवटी असं पोरांनी काय केलं की बाबा एस सी बी सी तर S C B C, E W S तर E W S, at least form तरी भरून टाकू, फॉर्म तरी भरून टाकू.
जे मिळतंय ते होऊन जाऊ द्या. आणखी बऱ्याच मुली इथे आहेत. तुम्ही कुठून आलात सगळेजण? ताई तुम्ही कुठं,
कोल्हापूर. हां.
कोण कोण इथला, आणखी दुसरा आणखी कोणता जिल्हा?
जळगाव.
कोल्हापूर. हं.
जळगाव. हां. एक वर्ष झालं. हां.
मेन्सला क्वालिफाय केले का?
हो हो.
तुम्ही अभ्यास कधी करणार होता आंदोलन केलं तर?
तर काय करणार, आयोगाने अशी वेळ आणली आमच्यावर, म्हणून यायला लागतंय. आता दहा दिवसावर एक्झाम राहिली आमची.
कितवा अटेम्प्ट आहे तुझा?
माझा पहिलाच आहे. हो.
ही सगळी परिस्थिती अशी सगळी आहे. बापरे, सगळ्या राज्यभरातून. ताई तू कुठून आलीस? कुठून आलीस?
अमरावती. हो.
काय महाराष्ट्रातील समाज सुधारकांचा, समाज सुधारक व व्यक्तिविशेष, काय परिस्थिती मग आता सध्या?
सर, परिस्थिती कठीण आहे. कसं आहे, विद्यार्थी म्हणून आंदोलन करावं लागतंय. ही एक शोकांतिका आहे. एकतर माझं गाव इथून एक जवळपास सातशे आठशे किलोमीटर, तिथून आम्ही एक म्हणजे पोस्ट मिळवण्याच्या हेतूने किंवा अभ्यास करण्याच्या हेतूने इथे येतो. तसं तर हा माझा फास फर्स्टच अटेम्प्ट आहे आणि लास्ट पण म्हटलं तरी काही हरकत नाही, कारण आता ही शेवटची ऑब्जेक्टिव्ह आहे. परत डिस्क्रिप्टिव्हचा अभ्यास करायचा म्हटलं तर ते इकॉनॉमिकली एवढं परवडण्यासारखं नाही आहे. परत घरात मोठे म्हटल्यावर जबाबदारी आहे आणि मुली म्हटल्यावर लग्नाचं सुद्धा प्रेशर असतं. म्हणून आत्ता सध्या आता आयोगाने पंचेचाळीस दिवस पुढे ढकलून वेळ द्यावा एवढीच विनंती आहे.
घरचे काय शेती करतात की जॉब करतात?
ती करता शेती पाच एकर आहे. म्हणजे वडील माझे वारलेत कोविडमध्ये. सध्या मी आणि आई, एक बहीण आहे छोटी,
वावरात कोण जात आता?
आई सांभाळतं. हां,
त्याच्यावरच तुमचा उदरनिर्वाह आहे.
दुसरा काही व्यवसाय नाही आहे. नाही,
तर तुला ही परीक्षा पास करणं हेच तुझ्याकडे आता.
माझी ही फर्स्टच एक अटेम्प्ट होता हा माझा आणि राज्यसेवा क्वालिफाय केली आहे. आता मेन्सचा अभ्यास करते.
राज्यभरातून मुलं इथे आले म्हणून मी मुद्दामून आलो. म्हटलं काय सर, ए तू ही कसली डायरी काय?
ह्या सर हिस्ट्रीच्या शॉर्ट नोट्स आहेत. आता आंदोलनाच्या ठिकाणी येऊन हां शॉर्ट नोट्स काढलेले आहेत थोड्या रिव्हिजनसाठी. आता परीक्षा जवळ आली म्हणून थोडं रिव्हिजन वगैरे करण्यासाठी थोड्या बाईट्स काढलेल्या आहेत, त्या रिव्हिजन करतोय. मी नांदेडचा आहे सर. हो सर,
घरी वावर शेती वगैरे आहे का?
आहे सर थोडीफार आहे, चार पाच एकर. हां, पप्पा करतात सर.
कोण करते शेती?
हां,
त्याच्या व्यतिरिक्त घरात कोण कमवतंय?
कमवणारं कोणी नाही सर, तेवढंच शेतीवर थोडंफार चालतं आमचं. सीजनल शेती मराठवाड्यातलं म्हणल्यानंतर तुम्हाला माहीतच असेल सध्या काय परिस्थिती आहे आमच्याकडं. त्या परिस्थितीमधून येऊन आम्ही इथं अभ्यास करतो की घरच्यांना आमच्याकडं अपेक्षा आहे काहीतरी पोस्ट वगैरे मिळावी, पण सरकार किंवा आयोग हे अशा अडचणी आल्या, अशा कठीण परिस्थितीमधून करणं थोडंसं अवघड जाते. ही शोकांतिका आहे की आम्हाला आंदोलन करावं लागते सर या परिस्थितीमधून.
हे पण नोट्स आहेत का काय ते?
कायद्याच्या नोट्स आहेत त्या. हम्म. काय कायदा कायदा तेच सांगते जे संविधान सांगतंय आपलं. <clears throat> तसं नाही, आयोग संवेदनशीलपणे विचार करावा फक्त लेकरांचा बस, बाकी काय की अं, कधी कोणालाही वाटत नाही की स्वतःचं म्हणजे आपलं कर्तव्य अभ्यासाचं आहे, तर हे एक्स्ट्राच्याच गोष्टी चालल्या आता जीवनामध्ये, फक्त ह्याच गोष्टी फक्त टळल्या पाहिजे आणि योग्य नाही मिळाला पाहिजे लेकरांना बस, बाकी काय. जागा जागा तर वाढल्याच पाहिजे कंबाईनच्या, पी एस आयच्या जागा वाढल्या पाहिजे, एस आरच्या, एस टी आयच्या, एस ओच्या असतील. परत राज्यसेवाची परीक्षा वे- योग्य वेळ भेटला पाहिजे सगळ्यांना प्रिपरेशनसाठी. सहा पेपर असतात तर का म्हणजे त्या गोष्टींना वे व्यवस्थित वेळ मिळाला तर सगळा न्याय व्यवस्थित मिळू शकतो पेपरला, नाहीतर असं नाही होऊ शकणार कुठल्या गोष्टी.
आता किती पंचेचाळीस दिवस वाढून पाहिजेत.
नोटिफिकेशन पासून तर पंचेचाळीस दिवस भेटले पाहिजे तरच पुरेपूर तयारी होऊ शकेल. येस.
इक्वल जस्टिस हा इथला महत्त्वाचा मुद्दा आहे. सकाळपासून मुलं जमली, तुम्ही बघा इकडची बाजू पण बघा, इथे हे पोरं सगळे जमलेत. आणि काय होतंय, जसं ऊन वेगवेगळ्या ठिकाणी सरतंय तसं जागा बदलतायत, कारण सावली बदलतीये. आता पाण्याची सोय तर बेसिक इथे केलेली दिसते मला. पाणी आहे का रे सकाळपासून? नाही आहे पाणी सकाळपासून आहे, तेवढं आहे.
आहे सर पाणी. हो, सकाळपासून. हो हो.
मग आता जेवायला कुठे जाणार आहे?
अ, जेवणाचे आम्ही सकाळी नाश्ता करून आलेलो आहे. आता नंतर.
तेव्हापासून अजून इथेच बसलाय.
हो हो, सकाळी सकाळ.
गाव कोणतं?
अ, नगरचा आहे मी.
नगरचं आहे.
हो, अहमदनगर.
बरं बरं. मेन झालंय क्वालिफाय?
हो, मेसला आहे. हो हो.
अरे मग अभ्यास करायचा की
नाही सर, मग आम्हाला वेळच मिळालेला नाही ना पुरेसा अभ्यासासाठी. त्याच्यामुळं आम्हाला वेळ पाहिजे आहे पंचेचाळीस दिवसाचा कमीत कमी. हे खूप टेक्निकल प्रॉब्लेम वगैरे त्याच्यामध्ये आता आमचं जवळजवळ पंधरा वीस दिवसापासून अभ्यासच नाही व्यवस्थित. त्याच्यामुळं आता अभ्यासासाठी वेळ पाहिजे आहे. आणि कंबाईनच्या जागा पण, कंबाईनला पण मार्क आहे, पण कंबाईनच्या जागा असल्याशिवाय आम्हाला अ, हेच भेटणार नाही. पोस्टचं फायनल पोस्ट भेटायची शक्यताच नाही.
मिळणार नाही. बरोबर.
जागा चारशे ऐंशी जागा आहे, चार लाख पोरं फॉर्म अभ्यास करताय. त्याच्यामुळं आज हे अ, शेतीच करतात, वडील शेती करतात.
घरचे काय करतात तुझे? तालुका कोणता?
हां, पारनेर तालुका.
तालुका पारनेरच आहेस तू.
हो.
पाण्याची काय परिस्थिती?
आवर्सन प्रवण आहे. एम पी एस सी करतो आहे, तीन चार वर्ष झाले करतो आहे. बरं, तीन चार मेन्स पण दिला आहे, अजून फायनल पोस्ट भेटली नाही. आता एवढीच अपेक्षा आहे, चालू आहे, अं, प्रयत्न पण चालू आहे. हा,
मल्टिपल चॉईसला तर यावेळेस शेवटचा अटेम्प्ट आहे ना,
हो, त्याच्यासाठीच तर आम्हाला यावेळेस महत्त्वाचं आहे. अं, यावेळेस. आणि आता चा- परत आम्ही आता डिस्क्रिप्टिव्हचा अभ्यास पण नव्याने करू शकत नाही, कारण ऑलरेडी दोन तीन तीन चार वर्ष दिले, पुन्हा देणं अवघड आहे.
चेंज होत आहे.
त्याच्यामुळे आता सरकारने आम्ही आता शांततेची मागणी सरकारपर्यंत पोहोचवत आहे. सरकारपर्यंत मागणी पण पोहोचलेली आहे, सकारात्मक निर्णय घेताना अपेक्षा पण आहे.
अपेक्षा पण आहे नाही का?
होय होय होईन सरकार पण उठेल.
घरी शेती कोण करतं घरी?
वडील शेती करतात.
वडील करतात शेती. त्या उत्पन्नावरच आहे का आणखी कोणी कमवतं?
नाही, एकटाच आहे मी, वडील आहे आणि मी एकटा मुलगा आहे. बहीण वगैरे म्हणजे पण आपले हे,
नाही, तू मोठा भाऊ आहेस.
नाही, मोठी बहीण वगैरे होत्या, लग्न वगैरे झालेलं आहे. हम्म, आता मी आहे. आता सध्या करतोय, माझ्याकडून अपेक्षा आहे, पण आता एम पी एस सीत हे झालं तर मग.
किती वय आहे तुझं आता?
माझं सध्या एकोणतीस आहे.
लास्ट अटेम्प्ट आहे.
हो सर.
एकोणतीस वय आणि शेवटचा अटेम्प्ट आहे त्याचा. तो प्रयत्न करतोय, पण सोपी अपेक्षा आहे सरकारने या सगळ्यामध्ये. इकडे पण बरेच जण बसले त्या साईडला आहे, पण तोच विषय यांचा सगळ्यात महत्त्वाचा. काय जसं मी मगाशी म्हटलं की जसं ऊन सरतंय तसं सावली बघून पोरं जागा शिफ्ट करतायत, पण मूळ मुद्दा काय आहे सगळ्यांचा की सरकारने इक्वल जस्टिसच्या अंतर्गत ज्यांचा एकोणतीस तारखेला निझल्ट लागलाय त्यांना जागा वाढवून जागा वाढवण्याची एक मागणी आहे, पण मूळ मुद्दा असा आहे की त्यांना दिवस वाढवून देण्यात यावे. ताई, तू कुठून आलीस?
नवी पेठ, नवी पेठ.
नाही नाही, प्रॉपर कुठलीस?
सांगली. हां हां, चालेल.
किती अटेम्प्ट यंदा?
हां, तिसरा.
काय म्हणणं आहे, तुम्ही तर सगळे इथेच बसलेत अभ्यासाला, आता काय पर्याय नाही राहिला.
आता ऑप्शनच नाही आहे ना. आमची दहा दहा दिवसावर आयोगाने डेट दिली एक्झामची. आमची अशी मागणी आहे की पंचेचाळीस दिवस तर ॲटलिस्ट द्यावे स्टडीसाठी. त्याचबरोबर आमचा स्टडी पण झाला पाहिजे. सो आम्ही इथंच अभ्यास करतोय.
तर मी सर पुण्यातलीच आहे. हो हो सर, आता मेन्स आलेली आहे आमची एक दहा दिवसावरती, पण आज आम्हाला इथे यावं लागतंय कारण की एस सी बी सीची मुलं असतील आणि ई डब्ल्यूची मुलं असतील, या मुलांना योग्य टाईम भेटलेला नाही आहे. आम्हाला पंचेचाळीस दिवसांची मागणी आहे आमची. ॲक्च्युली रिझल्ट नंतर आम्हाला पंचेचाळीस दिवस हवेत आणि कंबाईनच्या मुलांच्या जागा वाढ हव्यात आम्हाला, परंतु काहीच नोटिफिकेशन येत नाही. आज दहा दिवस झालेत, मुलांचे दुसरे तिसरे अटेम्प्ट आहेत. आम्ही सव्वीस सत्तावीसमध्ये मुलंही आहोत, तीसमध्ये मुलं आहोत. आज आम्ही एक आम्हाला डिस्क्रिप्टिव्ह दिलं आहे, पण शेवटचे ऑब्जेक्टिव्ह दिले तर ती तरी व्यवस्थित करू द्या, एवढीच मागणी आहे, बाकी काहीच नाही.
तुम्ही जिथे बघाल तिथे सगळी मुलं बसलेली आहेत. त्या त्या ठिकाणी सगळ्यांचं आता एकेकाचं एकेकाचं सगळं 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 त्यांचं चालू आहे दिनचर्या आणि त्या त्यांचं शेड्यूल त्यातून मिस आउट होऊ नये हा त्यांचा या सगळ्यातला प्रयत्न आहे. कुठलाच मित्रा, काय आणलं हे?
हे सर, मी अ, पुणे पुणे इथे अभ्यास करतो सर. हे आंदोलनासाठी आलो होतो आम्ही. हे आता आमचा मुद्दा आहे राज्यसेवेचं आरक्षणचं आणि तांत्रिक जे मुद्दा आहे ना, आणि दुसरी मुद्दा आहे आमचं म्हणजे कंबाईनचं जागा वाढ वगैरे, यासाठी आम्ही सकाळपासून अ, इथं हे करत आहोत, आंदोलन करत आहोत. तर आमचं एकच म्हणणं आहे सरकारनं की आता चारशे ऐंशी जागा काढल्या आहे, एवढं मोठे तीन ते चार लाख मुलं तयारी करतात. तर आणि एक दुसरा निर्णय वन कट ऑफचं हे केलेला आहे. आता सरकार सरकारकडे एवढ्या जागा शिल्लक आहे, पी एस आयची तीन हजार जागा आहे, एस टी आयचे काहीतरी चारशे आहे, ए एस ओचे दीडशे जागा आहे, त्याच्यानंतर आपले एस आरचे अजून अ, दीडशेपर्यंत जागा आहे. जागा आहे सर सरकारकडे तेवढं, आणि जागा दोनशे सोळा पी एस आय निघाला. आता तुम्ही विचार करा, अख्खा महाराष्ट्रात किती लोकसंख्या आपली, आणि तो दोनशे सोळा दोनशे सोळा जागा निघाल्या आहे सर. तर तुम्हाला हे कितपत खरं वाटते? आणि आम्ही एवढा घरून दहा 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 हजार रुपये आमचा, हा, माझं यवतमाळ आहे सर. मी हो, माझ्या घरी दोन तीन एकर जमीन आहे. आता मी एवढा मला चार पाच वर्ष अभ्यास झाला आहे, मी तर अभ्यास करतो. जर जागा दोनशे तीनशे राहिल्यावर कुठं हे होणार आहे आमचं? तर आमचं एकच म्हणणं आहे तुमच्याकडे, ग्रॅज्युएशन माझं बी ए झालेलं आहे सर. तर माझं एकच म्हणणं आहे की तुम्ही आता एवढं जागा शिल्लक राहून बी सुद्धा आमचं हे नाही करत असेल, विद्यार्थीचं जर हे करत नसेल तर काय अर्थ आहे नाही का? तर आमचं एकच म्हणणं आहे की तुम्ही आमच्यासाठी हे आमचे दोन मुद्दे आहे, तुम्ही करा आणि हे करावं.
यवतमाळवरून आलायस ना? काय पिकतंय तुमच्याकडे आता?
आमच्याकडे कापूस,
तुझ्या वावरात काय
आमच्याकडे कापूस आहे आणि सोयाबीन. हो हो, सगळं त्याच्यावर चाललं आहे सर.
त्याच्यावरच चाललंय सगळं?
इकडून तिकडून आई आई वगैरे कामाला वगैरे जातात बस.
राज्यातल्या, जसं मी सुरुवातीला सांगितलं, फार वेगवेगळ्या भागातून सगळी पोरं आली तिथं. पुणे जसं एक्झामसाठी म्हणजे सिव्हिल सर्व्हिसेसच्या एक्झामसाठीचं पुणे हब आहे आणि त्यामुळे सगळी पोरं इथे येत असतात. पण मूळ मुद्दा काय, मधल्या काळात त्यांना जो बफरिंग पिरियड मिळाला होता S C B C to E W एसचा, E W S to S C B सीचा, I am sorry, तर त्या आरक्षणामध्ये सध्याच्या घडीला प्रॉब्लेम झालेले आहेत. दुसरं महत्त्वाचं काय, तर सरकारकडे जर इतक्या रिक्त जागा असतील तर मग गव्हर्नमेंट रिक्रूट करताना मात्र त्या कमी दिवसेंदिवस आकडेवारी का होते, हा प्रश्न मुलांना पडला आहे. अर्थात आजकाल झालं असं दोन मुद्द्यांवरती, एक म्हणजे लॅटरल एंट्रीज सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये आणि दुसरं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एखादी व्यक्ती पूर्ण वेळ घेऊन आपल्या कर्मचारी बनवण्यापेक्षा आपण आउटसोर्स माणसं करावी याच्यावरती साधारण सरकारचा भर दिसतो, कारण इकॉनॉमिक्स हे फार त्यामध्ये मॅटर करतं. यावरती वादविवाद असतील, वेगवेगळे मुद्दे असतील, पण साधारण काय आपलीच पोरं आहेत, आपल्याच राज्यातली आहेत, त्यांना आपल्याच सेवेमध्ये राज्यसेवेमध्ये यायचं आहे. असं असताना सुद्धा इतके प्रॉब्लेम्स होत असतील आणि एम पी एस सीचा तर म्हणजे आयोगाने हे माझ्याकडून आरोप म्हणून घ्यावा स्वतःवरती. एक तर दरवर्षी यांचं काही टाइम टेबल फिक्स नसतं कोणत्या एक्झामचं. दरवर्षी ज्याप्रमाणे यू पी एस सी थोडं कॅटेगराईज करतं, थोडं शेड्यूल करतं, तसं काय आयोग महाराष्ट्र आयोगाचं दिसत नाही. दरवर्षी एक्झाम्स कधी होतील काय नाही होतील, परत मग कोणकोणत्या इंजिनियर्सचे असतील, पी डब्ल्यू डीसाठीचे असतील, सेल्स टॅक्स इन्स्पेक्टरचे असतील, पी एस आयचे असतील, त्यानंतर कुठल्या कंबाईन वेगवेगळ्या भरतीचे असतील, तर या एक्झाम्सचं काही कुठलं स्पेसिफिक शेड्यूल ठरलं नसतं. एक्झामची डेट जाहीर झाली की जाहीर झाली, मग त्यानंतर जेव्हा होईल तेव्हा होईल. एवढं झालं तर पोरं पास होतात, ती फायनली कुठपर्यंत तरी पोहोचतात. ते होतंय नाही होतंय तर मग रिक्रुटमेंट लफडून जातं. मग त्याच्याहून पुढे परत काय होतं, त्यांना ऑफर लेटर्स मिळत नाहीत, ऑफर लेटर नाही मिळाले त्यांचे जॉईनिंग वेळेत होत नाहीत. म्हणजे दोन दोन तीन तीन आणि चार चार वर्ष जॉईनिंग रखडलेत पोरांचे. एखाद्याचं जो परीक्षा पोरगा पास झालाय, त्याची मेडिकल क्लिअर आहे, त्याला तीन वर्ष फक्त जॉईनिंगसाठी का थांबायला लागावं? याचं उत्तर आयोगाने दिलं पाहिजे ना. म्हणून मी सुरुवातीला ह्या गाडीचा हवाला दिला होता. आयोग आणि सरकार यांची परिस्थिती हीच आहे का, हा प्रश्न उपस्थित करणारा आत्ताचा रिपोर्ट. कॅमेरा पर्सन गोपाळसोबत मी ओमकार, पुण्यावरून.